कोणा कोणा विचार करू शकतो आपण, पण मात्र असं आम्ही ऐकलेलं आहे आमच्या गुरुच्या मुखातून की तुकोबारायाच्या नंतर दीडशे वर्षानं निळोबाराय अमळनेरचे की त्यांची एक कीर्ती पसरल्या गेली. आणि त्यावेळेस त्यांनी नारायण महाराजांच्या माध्यमातून जे तुकोबारायाचे चिरंजीव त्यांच्या माध्यमातून तुकोबारायाची कीर्ती श्रवण केली. ही कीर्ती जी काय आहे तुकोबारायांची, आणि श्रवण केल्यामुळं एक तुकोबारायावर निष्ठा बसली. आणि निष्ठा बसल्यामुळं की ज्यावेळेस की इतकी तुकोबारायाची कीर्ती पसरल्या गेली की प्रपंच रचना सर्व ही भोगून त्या गेली.
प्रपंच रचना सर्व ही भोगून त्या
अनुतापाचे द्वारी बुद्धी हरविली.
अनुतापाचे
आ वैराग्याची निष्ठा परतोनी दाविली.
वैराग्याची निष्ठा
आशा ममता गवळोनी शांती वरी.
वैराग्याची निष्ठा प्रगटोनी दाखविली.
जय जय आदि सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक
सद्गुरु स्वामी.
प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिली, वैराग्याची निष्ठा वर्तुनी दाविली, आशा ममता दौडूनी निज शांती वरी धरली. बस हे ऐकल्याच्या नंतर पुन्हा नारायण महाराजांच्या माध्यमातून ती अनेक त्यांची कीर्ती जी काय ऐकली हरी. आणि म्हणून एवढी काय निळोबारायाची तुकोबा रायावर एवढी निष्ठा बसली म्हणतात की असं त्यांना भासलं की कमीत कमी मला तुकोबारायाची भेट झालीच पाहिजे. कारण ज्यावेळेस कीर्ती कोणाची जर आपण श्रवण केली, आता त्याच्यामध्ये दोन प्रकारची कीर्ती असते बरं का, आहे का नाही? एक अपकीर्ती असती आणि एक दुसरी कोणती मला ते माहित नाही कोणती दुसरी. महाराज थोडी आमचे वैजनाथ महाराज मदत करतात, कारण मोतीराम महाराजांची जी काही परंपरा आहे एवढे लोक विद्वान पण मात्र एकदम बस साधं साधं राहणं. आणि जर मधात जर पाहिलं तर बस ब्रह्मांड भरलेलं आहे मध्ये. आणि आता इथं जर तुम्ही पाहता फक्त वरूनच भगभग आहे, वरून मात्र नुसतं भगभग, मधी सगळा मोकळा पोकळाच, काहीच नाही. फक्त आता काही ना काहीतरी त्या चपातीचा असर पडला म्हणूनच ही सेवा लागली. ज्यावेळेस मात्र इतकी जी काही कीर्ती पसरली म्हणतात आणि त्यांना वाटलं मला कमीत कमी आता ज्यावेळेस कीर्ती कोणाची ऐकली आपण, आता थोडी जी कीर्ती जर आपल्याला पाहायचं म्हणलं तर जवळजवळ अठराशे सत्तेचाळीसची गोष्ट आहे. स्वामी विवेकानंद, आज त्यांची जयंती बरं, आज जयंती स्वामी विवेकानंदांची जयंती.
आज जाईल विवेकानंदांची विशेष पर्व काय
हा, ज्यावेळेस की त्यांनी असं ऐकलं, इतकी कीर्ती ऐकली म्हणतात की परमहंस रामकृष्ण स्वामी यांची इतकी कीर्ती त्यांच्या कानावर पडली की बास, जर तुम्हाला पाहायचा असेल देव तर तेच तुम्हाला दाखवू शकतात. स्वामी विवेकानंदांनी अनेक प्रकारचे त्यांचा जन्म जे काही झालेला आहे ते आज बारा जानेवारी अठराशे अडुसष्ट काहीतरी अशी अडुसष्ट, आणि तेव्हापासून जे काही तिथी जी आहे, आता त्या काळामध्ये तिथीला थोडी मान्यता नव्हती, कारण का ते राज्य कोणाचं होतं?
अडुसष्ट.
इंग्रजांचं राज्य होतं.
आता सुद्धा आपण ती इतकी त्यांनी जी काही कीर्ती करून गेलेत आपल्या भारत देशावर, इतकी कीर्ती करून गेले की बास आजपर्यंत आपण विसरत नाहीत. आता चांगले चांगले लोक सुद्धा हॅपी न्यू इयरच्या याच्यामध्ये भाग घेतात, पण मात्र आपल्याला जे काय हॅपी न्यू इयर आहे आपलं फक्त बस चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपला हॅपी न्यू इयर कर जाऊ आपण. आता हॅपी न्यू करायचा आपल्याला दुसरा एक आता नवीन हॅपी न्यू आला येणार आपल्याला की ज्यावेळेस आता हा बस विठाला विठाला ज्यावेळेस की आपण पाडवा गुढी पाडवा म्हणतो ना आपण, गुढी पाडव्याला जे काय साजरा करत असतो चैत्र शुद्ध प्रतिपदा. आता आपल्याला प्रभू रामचंद्राचं जे काय आहे आपण नवमी साजरी करत असतो चैत्र शुद्ध नवमी. पण आता आपल्याला अशी एक तिथी आली की बावीस जानेवारी आता गावोगाव सुट्टी आमच्या महाराजांनी सुरुवात केलेली. आमचे महाराज मोठे समजून घेत असताना आहे का नाही, आमचे अच्युत महाराज, त्र्यंबक महाराज हे मोठे हा त्यावेळेस मात्र मग आपला दरवर्षी तो मोठा उत्सवच होणार आहे असं त्यांची संकल्पना आहे.
पौष पौष शुद्ध द्वादशी.
आणि म्हणून ज्यावेळेस की आज तेव्हापासून आता तारीख होती तेव्हा, आणि तीच तारीख विवेकानंदांनी आज जन्मोत्सव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज एकदम असे आलं प्रसंग की काही ना काहीतरी एक पर्व काळच आहे मोठा, इतका पर्व काळ आहे मोठा की बस आता आज जी जी काही आहे महा महान जे काय होऊन गेले आपल्या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई साहेबांचा आज जन्मोत्सव आहे. गावोगाव महासाहेब जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा. बघा तुम्ही आज एवढं मुहूर्त आपल्याला मिळालेला आहे. एक तर स्वामी विवेकानंदांची कीर्ती ऐकायला मिळणार. बरेच आता महात्मे लोक सांगणार आहेत, मी मी काय सांगणार आहे, फक्त तुमचा वेळ आहे तेवढा मी तुम्हाला फक्त वेळ काढून न्याल. विठाला विठाला विठाला.
आणि ज्यावेळेस तुकोबारायाची कीर्ती नारायण महाराजांच्या माध्यमातून ऐकून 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 जी काही त्यांची इतकी निष्ठा बसली म्हणतात की काही करून मला तुकोबारायाची भेट झालीच पाहिजे सारखे. आणि ज्यावेळेस त्यांनी हे जे काही अभंग निर्माण केला, पाहायला गेलं तर सर्व तीन संतांच्या कल्पनेतून त्यांनी तयार केलेला आहे अभंग. नाम वाचे श्रवण कीर्ती पाऊले चित्ती समाध. म्हणजे की हे तुकोबारायांच्या कीर्तीचंच वर्णन. काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. आणि त्यांना माहित होतं हे जे काही आहे, त्यांनी जे काही केलं, एवढं कार्य केलं, फक्त कीर्तनाच्या माध्यमातून हे सगळं साध्य केलं त्यांनी. कीर्तनाचा समारंभ निरदंभ सर्वथा, निळामणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. ज्यावेळेस नाम हे त्यांनी श्रेष्ठ धरलं आणि ज्यावेळेस त्यांनी इतकी काय नाम तुकोबारायचं मनामध्ये धरून गेले, त्यांनी दुसरं काहीच केलं नाही. तुकाराम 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 तुकाराम.
तुकोबारायाची कीर्ती ऐकून सारखं त्यांनी नामस्मरण सुरू केलं तुकोबारायाच्या नावानं. आणि जवळजवळ एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस म्हणता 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 आता जर मी समजा एक अर्धा घंटा तुकाराम तुकाराम जर म्हणू लागलो सारखं, तर तुम्ही काय म्हणता, मनातल्या मनात नक्की याच्या गोळ्या घरी विसरल्या हाय का नाही? माऊली महाराजांना असं उभं केलं की यांच्या नक्की यांना गोळ्या लागतात काय की. गोळ्या म्हणजे बंदुकीच्या नाही बरं का, खाच्या गोळ्या, असं तुम्ही सहज म्हणता. पण हा असं आमचे महाराज बस बरं झालं तुम्ही आले, मला थोडी मदत तरी होती. विठाला विठाला विठाला. आणि त्यावेळेस एक दिवस नाही, जवळ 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 बेचाळीस दिवस सारखं तुकोबारायाचं नामस्मरण त्यांनी सुरुवात केली. त्या काळात एक होऊन गेले की बेचाळीस दिवस सारखं भजन केलं आणि अन्न पाणी न शिवता. आता आम्ही तर भजन करतो, पण आम्हाला आल्या आल्या आम्ही विचार कोणता केला, उशीर, आम्ही विचार केला उशीर होऊ द्या किती बी, जे होईन ते होईन, साडेआठ वाजो, नऊ वाजो, साडे आपल्याला फक्त अकरा वाजो तर होईन तितकं आम्ही लेटच करीत राहिलो. आणि मग आम्ही आधी व्यवस्था कोणची पाहिली, जेवणाची व्यवस्था पाहिली. त्या काळात एक होऊन गेले की जगद्गुरु तुकोबारायाच्या नावानं जप करणारे निळोबाराय बेचाळीस दिवस बिना अन्ना पाण्याचं त्यांनी नामस्मरण केलं. आता पूर्वीच्या लोकांमध्ये शक्ती होती बरं का, आता कोणी प्रयत्न करू नका, हा प्रयत्न करू नका करू नका म्हणलं तर आमच्या साहेबानं केलाच प्रयत्न. जवळजवळ सतरा दिवस जोक नाही मायबाप, सतरा दिवस अन्न पाणी सोडणं सोपं नाही हाय का नाही? तुम्ही समजून घेतात का? खाली यायचं जरासं गरज नाही. पण ज्यावेळेस मात्र ही जी निष्ठा असती, कोण्याही एका व्यक्तीवर निष्ठा असते, कोणतंही साध्य जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल, आपल्या जीवनातला जर साध्य काळ आपल्याला सार्थकी लावायचा असेल तर आपल्याला कुठं ना कुठं तरी आपल्याला त्याग करावा लागणार आहे. निळोबा रायानं जी काही उपोषण सुरुवात केली, शेवटी ममैवंशु जीवलोके जीवभूत सनातना मनषष्ठानि इंद्रियाणि परकर्तिस्थानि कर्षति. कोठे जीव निराळा, कोठे तुका म्हणे कैची कीव कोठे जीव निराळा, कोठे जीव तुका म्हणे कैसी कीव कोठे जीव निराळा. आपण सर्वजण भगवंताचे अंश आहोत, म्हणून भगवंताला जास्त काळजी आपली आहे बरं का. आपल्याला वाटत असन की भगवंताला काळजी आहे का नाही, कमीत कमी आपल्याला दिवसातून तीन वेळेस तो भेटल्याशिवाय राहतच नाही का. जसं आपल्या आई वडिलाला जशी आपल्या लेकराची काळजी असते, घार गिरते आकाश चित्त पिलापाशी, तसा भगवान परमात्मा सारखी हे माझे जीव आहेत, माझे अंश आहेत म्हणून सारखी काळजी घेत असतो.
पहिला पिलाबाजी
त्या भगवंताला काळजी लागली शेवटी, कारण भगवान परमात्माचे काम आहे हे सर्व माझे जीव आहेत, कमीत कमी, कारण मी हे सर्व निर्माण केलेलं आहे. एकटेची न कंठे म्हणून या येणे केली निर्माण चौदाही भुवने
केली गगनचंद्र सूर्य तारांगणे भौतिके
तारांगणे भौतिके भिन्ने भिन्ने हो. आणि म्हणून भगवंताला आपली सारखी काळजी असते. फक्त मात्र बाजूला भगवान परमात्माला गेले की थोडं त्रास होत असतो, भगवान परमात्माला दुःख होते. आणि त्यावेळेस मात्र भगवंताला काळजी लागली. बेचाळीस दिवस झाले सारखी, आणि ज्यावेळेस आता वैकुंठाला गेलेली व्यक्ती परत येऊ शकत नाही. व्यक्ती म्हणायला बरं का, नाही तर तुम्ही थोडं गैरसमज करून घेता, कारण वैकुंठाला गेलेले लोक फक्त एकच की तुकोबारायच म्हणून गेले स्वतः. येतो जातो आम्ही देवाचा सांगात,
तुका म्हण गाते देवनाम, तुका म्हण गाते देवनाम, तुका म्हण येतो जातो देवाच्या संगात, येतो जातो देवाच्या संगात, तुका म्हणे गातो देवनाम, हो तुका म्हणे गातो देवनाम.
फक्त तुकोबारायच म्हणून येतो जातो आम्ही देवाचं सांगात, जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. आणि त्यावेळेस मात्र वैकुंठाहून यायला कोणाला जमतच नाही. आणि त्यावेळेस मात्र भगवंताला दया आली. कारण ज्यावेळेस आपली जर गुरुनिष्ठा असते त्यावेळेस भगवंताला दया येत असते. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले बाकी आपल्याला कुठं जायची गरज नसते, काही नसते. जर आपल्याला समजा जसं एका झाडाचं उदाहरण दिलं, आता समजा पाऊस पाणी नाही आणि आता झाड वाळायले, काय करावं? एक व्यक्ती म्हणला काही करून हे पानं जे काही कमी झालेले आहेत ना वाळायले, याला फवाऱ्याने हिरवं करतो मी. फवाऱ्याने हिरवं घेतला व्यक्ती आला आणि फवारा मारायला. बस व्यक्ती असे हुशार आमच्या वैजनाथ महाराजासारखे आले. अरे म्हणले काय येडा झाला का काय तू? अरे झाड वाळायला मग याला वरी फवारा मारू नका तू, तू काय कर जरा ज्ञानेश्वरी जाय, मग तुला कळण जरा वाचली का नाही कोणी. जाणते गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संत.
सिंचन करता मुळे वृक्ष वनावे, वृक्ष वनावे सकळ, वृक्ष वनावे सकळ, वृक्ष वनावे सकळ, वृक्ष वनावे सकळ. सिंचन करिता मुळे, सिंचन करिता मुळे वृक्ष वनावे सकळ, वृक्ष वनावे सकळ, वृक्ष वनावे सकळ.
जसं गुरुनिष्ठा जर राहिली भगवान परमात्मा बरोबर आपली कामं करून टाकत असतो. लगेच चतुर्भुज रूप आहे भगवंताने एक असं धारण केलं, शंख चक्र गदा पद्म सहित आहे. लगेच भगवान परमात्मा समोर आले आणि आल्याच्या नंतर निळोबा रायाचं तर बस, अहो आता सांगायचं म्हणजे त्यांचं शरीर म्हणून राहिलंच नव्हतं, फक्त ध्वनी प्रगट झाला होता. ध्वनी म्हणजे जर ध्वनी जसा प्रगट होत असतो, आता श्रीमद भागवतामध्ये कथा होऊन गेलेली की ज्यावेळेस एका आईच्या वचनासाठी मांडीवर बसण्यासाठी जे काही भगवंताचा धावा केला होता, काहीच राहिलं नव्हतं शिल्लक. सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये फक्त हे शरीर हाडाला चिटकून बसलेलं होतं. आणि पूर्वीचा काळ होता, पूर्वीच्या काळामध्ये असं सांगितलं जातं शास्त्रामध्ये की कृतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्य होतं म्हणून, त्याच्यानंतर पुन्हा एक शून्य कमी झाला, त्याच्यानंतर एक शून्य कमी झाला, आणि त्याच्यानंतर एक शून्य कमी झाला, आणि पुन्हा त्याच्यानंतर एक शून्य कमी होणार आहे म्हणून, होणार आहे, होणार आहे, जाणार आहे, होणार आहे, होणार आहे. आता पुढे आहे जास्त नाही, शंभरावरचा सुद्धा एक शून्य कमी होणार आहे, पण कमा थोडा वेळ आहे. ज्यावेळेस देवलोकांचे बाराशे वर्ष आयुष्य आहे कलियुगाचं, बाराशे वर्षामध्ये जर हजार वर्षे समाप्त झाले आणि दोनशे वर्षे राहिले, आणि मानवाच्या गणतीमध्ये चार लाख बत्तीस हजार वर्षे आयुष्य आहे, तसं कलियुगाचं आयुष्य. आणि त्यावेळेस मात्र तो ध्रुव बाळ ज्यावेळेस निघालेला होता त्यावेळेस त्याचे फक्त तशी निळोबा रायाची अवस्था झाली होती. आणि मग भगवान त्यावेळेस बी तसेच धावत आलेले होते. त्यावेळेस मात्र सर्व जगाचा प्राण असा रोधून घेतला होता. ब्रह्मदेव इंद्रदेव सर्व देवाची साधना करण्यासाठी गेले. बाप्पा भगवान अहो एवढ्या लवकरच काय प्रळय काळ आला का काय म्हणू लागले. नाही नाही म्हणजे माझा भक्त कुठंतरी बसलेला आहे. आणि आज सुद्धा एक असे महान राजा साधना करण्यासाठी बसलेला आहे. ते थोडा वेगळा भाग आहे की इकडे विदर्भामध्ये बसलेला आहे अजून बी. आणि ज्यावेळेस की ते कल्की अवतार होईल त्यावेळेस तो असा ज्वालामुखी होऊन असा बाहेर येणार, साठ हजार सैन्य त्यांच्यासोबत, ते वेगळा विषय. पण ज्यावेळेस मात्र भगवान परमात्मा आले, आल्याच्या नंतर फक्त बाजून अशी तुकाराम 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 अशी ध्वनी निघत होता. ध्वनी त्यांच्यामध्ये बोलण्याची काय पाहण्याची काय काही शक्ती राहिलेली नव्हती. भगवंतानं आपला जे काही शंख होता त्यांच्या शरीराला लावल्याबरोबर दिव्य शरीर प्राप्त झालेलं आहे त्यांना. आणि लगेच पाहिलं, पाहिल्यानंतर म्हणले तुम्ही कोण आहात? जसं एका वाचस्पतीची एक आलेली बघा कहाणी, एक वाचस्पती नावाचे होऊन गेले ग्रंथ निर्माण करणारे, जगाच्या कल्याणासाठी ग्रंथ निर्माण करू लागले. आणि लिहिता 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 त्यांचं आयुष्य जवळजवळ पस्तीस वर्षे निघून गेले. आणि त्यावेळेस त्यांच्या धर्मपत्नीचं एकच काम, त्यांनी एक करायचे की फक्त दिवा लावायचा, यांनी लिहित राहायचं. आता शेवटी म्हातारपण वरच्यावर वरच्यावर येतच असते. आणि जसं आपण तरुणपणामध्ये जे काही आपले जे काही व्यवहारातले जे काही काम धंदा म्हणतो आपण ते करत असतो, तेवढं होत नसतं. मग त्या माता माऊलीला फक्त एकदा उशीर झाला दिवा लावण्यासाठी, अंधार पडला. अंधार पडल्याच्या नंतर त्यांना असं दिवा उशीर झाला म्हणून त्यांनी असं पाहिलं, म्हणले आप कोण आहे, आप कोण आहे म्हणल्यावर त्यांनी सांगितलं मी तुमची मालकी नाही म्हणले त्या. हा असं झालं का? तसं त्यावेळेस निळोबारायाने विचारलं आप कोण आहे? मग त्यांनी मी सांगितलं, भगवंतानं सांगितलं मी कोण आहे तुम्ही मला ओळखीत नाही. म्या.